9 August रोजी करंजगावची महिला रक्षाबंधनासाठी मनमाडला जात असताना नांदगाव मनमाड रोडवर तीन आरोपींनी तिच्या गळ्यातील 90 हजारांचे सोन्याचे मंगळसूत्र हिसकावले होते. या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केला. तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे सोमनाथ खलाटे, किरण आजबे आणि दिगंबर निकम या सराईत आरोपींना अटक करण्यात आली. त्यांनी गुन्ह्याची कबुली देत सोनं लोणी येथील सुवर्णकाराला विकल्याचे सांगितले. गुन्ह्यात वापरलेली अपाची मोटारसायकलही जप्त करण्यात आली. मुख्य आरोपी खलाटेवर नाशिकसह इतर ठिकाणी चेन स्नॅचिंग आणि चोरीचे तब्बल 24 गुन्हे दाखल असून तो मोक्काखालील कारवाईस पात्र ठरलेला फरार आरोपी आहे. या टोळीमुळे आणखीन प्रकरणे उघडकीस येण्याची शक्यता आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.